मित्रांनो, सुरतपासून चेन्नईला जाण्यासाठी 35 तासांचा वेळ लागतो. या दोन्ही ठिकाणातील अंतर जवळपास 1570 किलोमीटर इतकं आहे. पण हे अंतर कमी करून 1271 किलोमीटर लांबीचा एक्सप्रेसवे बनवण्याचं काम सुरू आहे, ज्यामुळे 35 तासांचा हा प्रवास फक्त 18 तासांमध्ये पूर्ण करता येईल. हा 4 लेन ते 6 लेनचा Surat Chennai Expressway किंवा सुरत चेन्नई इकॉनॉमिक कॉरिडॉर देशामधला दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा एक्सप्रेसवे ठरणार आहे. नेमका कसा असेल हा एक्सप्रेसवे आणि याचं बांधकाम कुठपर्यंत आलंय याविषयी सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. तर Surat Chennai Expressway किंवा ज्याला सुरत चेन्नई इकॉनॉमिक कॉरिडॉर असं सुद्धा म्हटलं जातं, तो देशातील 6 राज्यांना जोडण्याचं काम करणार आहे, ज्यामध्ये गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि तमिळनाडू या राज्यांचा समावेश असेल. नवसारी, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, कालाबुर्गी, रायचूर, कुर्नूल, कडप्पा, तिरुपती या ठिकाणांना क्रॉस करत एक्सप्रेसवे चेन्नईपर्यंत पोहोचेल. याचं बांधकाम National Highway Authority of India म्हणजेच NHAIच्या अंतर्गत होत असून हा एक्सप्रेसवे ग्रीनफील्ड आणि ब्राउनफील्ड असणार आहे. ब्राउनफील्ड भागात आधीपासून असलेल्या रस्त्याला रुंद केलं जाईल आणि ग्रीनफील्ड भागामध्ये नवीन रस्ता बांधला जाईल. या प्रोजेक्टसाठीचं एकूण बजेट 45,000 करोड इतकं आहे. 1271 किलोमीटर लांब असा Surat Chennai Expressway दोन टप्प्यात विभागला गेला आहे, ज्याचा पहिला टप्पा 513 किलोमीटर लांब असा सुरत सोलापूर इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे, तर दुसऱ्या टप्प्यात 707 किलोमीटरचा सोलापूर चेन्नई इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे. सुरतपासून ते चेन्नईपर्यंतच्या पहिल्या टप्प्यासाठी जवळपास 30,000 करोडचा निधी लागणार आहे, तर सोलापूर ते चेन्नई या दुसऱ्या टप्प्यासाठी 15,000 करोड इतका निधी लागणार असल्याचं सांगितलं जात आहे. या एक्सप्रेसवेचं वैशिष्ट्य हे असेल की सुरतपासून चेन्नईपर्यंत असलेलं 35 तासांचं अंतर 18 तासांवर येईलच, पण त्यासोबतच दिल्लीपासून चेन्नईपर्यंतचं अंतरसुद्धा तुलनेने कमी वेळेमध्ये गाठता येईल, कारण हा एक्सप्रेसवे नवसारीजवळ दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेपासून सुरू होणार आहे, ज्यामुळे दिल्ली ते चेन्नई डायरेक्ट कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. सध्या हा इकॉनॉमिक कॉरिडॉर बऱ्यापैकी टेंडरिंग स्टेजमध्ये आहे. याचा 48 किलोमीटर भाग गुजरातमध्ये आहे आणि 484 किलोमीटर भाग महाराष्ट्रामध्ये आहे. पण कर्नाटकातील 177 किलोमीटर, तेलंगणामधील 65 किलोमीटर आणि आंध्र प्रदेशातील 320 किलोमीटर आणि तमिळनाडूमधील 156 किलोमीटर भाग हा अंडर कन्स्ट्रक्शन आहे. या एक्सप्रेसवेमुळे इंटरस्टेट कनेक्टिव्हिटी तर वाढेलच, पण त्यासोबतच आजूबाजूच्या परिसरात इकॉनॉमिक डेव्हलपमेंटसुद्धा मोठ्या प्रमाणात होईल. सध्याच्या परिस्थितीत सोलापूर ते चेन्नई हा पट्टा अंडर कन्स्ट्रक्शन असला तरी रायचूर डिस्ट्रिक्टमध्ये बसवंतपूरपासून सिंगोडीपर्यंत पसरलेला जवळपास 41 किलोमीटरचा पट्टा अशोका बिल्डकॉन कंपनीतर्फे उत्तमरित्या बांधला जात आहे. कृष्णा नदीच्या दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात बांधकाम होताना दिसत आहे. सोबतच नदीवर एका ब्रिजचं बांधकामसुद्धा सुरू आहे. हा ब्रिज कृष्णा नदीवर बांधला जाणार असून याची लांबी 1 किलोमीटर असेल.
या ब्रिजच्या समोर पॅकेज 4चं काम 90% झालेलं आहे. शिवाय रस्त्याच्या या भागातील महत्त्वाच्या ब्रिजेसचं कामसुद्धा होत आलं आहे. पण नॅशनल हायवे 167ला जोडून असलेलं थोडं काम पेंडिंग असून इथे एका रेल ओव्हर ब्रिजची निर्मिती केली जाणार आहे. थोडं पुढे गेल्यावर कन्नूरजवळ रायचूर इंटरचेंज बनवणं सुरू आहे, ज्याच्या 2 लूपचं काम आता पूर्ण होत आलं आहे. शिवाय रस्त्यावर बऱ्याच ठिकाणी टोल प्लाझाचं बांधकाम सुरू झालेलं दिसत आहे. काही अंतर पुढे गेल्यावर चंद्रबंदा गावाजवळ रोड ओव्हर ब्रिजच्या डेक स्लॅबचं काम सुरू आहे. कर्नाटक तेलंगणा सीमेवर साईनोडच्या परिसरात आणखीन एका इंटरचेंजचं बांधकाम सुरू आहे आणि या इंटरचेंजमधील दोन्ही लूपचं काम पूर्ण झालेलं दिसत आहे. अशा प्रकारे रोडच्या अर्ध्या भागातील काम बऱ्यापैकी झालेलं असून अर्ध्या भागातील काम पूर्ण व्हायला अवकाश असल्याचं चित्र आहे. सध्याच्या स्थितीत अशोका बिल्डकॉइनच्या अंडर होणारं काम सगळ्यात वेगवान पूर्ण होताना दिसत आहे. आशा आहे की येत्या काळात हा विशाल एक्सप्रेसवे नागरिकांना सुलभ वाहतूक सुविधा प्रदान करेल.